नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या गरमी चालू आहे आणि गरमीतून आपल्याला असं थंड काही प्यावंसं खावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये थंडगार असं कस्टर्ड मिल्कशेक कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि खूप छान लागतं हे प्यायला आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. बाहेरून वगैरे विकत आणण्यापेक्षा घरी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हे बनवू शकतो. तर त्यासाठी इथे मी दुधाचं भांडं घेतलेलं आहे आणि मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तर इथे एक लिटर दुधाचं आपण बनवणार आहोत. तर आपल्याला आपलं दूध जे आहे ते आता काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. जाड असं भांडं घ्यायचं आहे. दूध काढून घेतलेलं आहे आणि त्यातलंच थोडंसं एक पेला इतकं दूध मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तर दूध जे आहे ते आपल्याला गरम करत ठेवायचं, पण मध्ये मध्ये हलवत राहायचे, म्हणजे त्याला साई नाही पकडली पाहिजे. त्यानंतर इथे मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. माझ्याकडे इथे व्हॅनिला फ्लेवरची आहे. तर आपण एक लिटर दुधाचं बनवणार आहोत, तर आपल्यासा त्यासाठी आपल्याला दोन चमचे इतके कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि दुधामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करायचे आहे. अजिबात कुठेही गुठळी राहता कामा नये, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आपलं दूध जे आहे ते बाजूला गरम करायला ठेवलेलंच आहे आणि ते सुद्धा आपल्याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याला साई पकडणार नाही. साई जी आहे ते आपल्या दुधामध्येच मिक्स करायची आहे, म्हणजे कसं आपल्या दुधाला अजून दाटसरपणा येईल, त्यामुळे साई वगैरे धरू द्यायची नाही आहे. तर इथे आपलं बघा कस्टर्ड पावडर जे आहे ते व्यवस्थित मिक्स केलेली आहे. त्यानंतर आपलं दूध जे आहे ते सुद्धा बघा मीडियम गॅस ठेवलेला आहे मी आणि जाड असं भांडं घेतलेलं आहे दुधाचं. तर दूध जे आपलं आहे ते आपल्याला सारखं मिक्स करतच राहायचं आहे, म्हणजे त्याला कुठेही साई पकडू द्यायची नाही आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर जे आपण आहे मी मिक्स करून घेतलेली ते घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपण कस्टर्ड पावडर घातल्यानंतर स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती दूध जे आहे आपलं चांगलं उकळवून घ्यायचं, म्हणजे दहा बारा मिनटं आपल्याला स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि त्याला असं ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये. मुलांना आता गरमी वगैरे आहे तर काहीतरी वेगळं खावंसं प्यावंसं वाटतं, तर तुम्ही हे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मुलांना कस्टर्ड मिल्क बनवून देऊ शकता. मुलं फार आवडीने पितील आणि छान लागतं खूप प्यायलासुद्धा हे. तर इथे बघा दूध जे आपलं आहे ते थोडं थोडं कमी झालेलं आहे, म्हणजे छान असं त्याला उकळीसुद्धा आलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता, पण आमच्या घरी कोणाला आवडत नाही त्यामुळे मी ह्याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. मुलांना आवडत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता वगैरे घालू शकता, म्हणजे ते सुद्धा चांगलं दुधामध्ये उकळलं जातं, शिजलं जातं ते. तर इथे बघा आपलं जे कस्टर्ड मिल्क आहे ते तयार झालेलं आहे. मी खाली पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हे पातेलं ठेवलेलं आहे, कारण आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे दूध जे आपलं आहे ते, कारण आपण साखर आधी घातलेली नाही, साखर आधी घालायचीच नाही आहे. दूध आपलं थोडं कोमट झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे, तर त्याला आपल्याला आधी कोमट करून घ्यायचं आहे. दूध आपलं छान असं कोमट झालेलं आहे. तर इथे मी एक वाटी इतके साखर घेतलेली आहे.
तुमच्यावरती आहे, जसं तुम्हाला गोड आवडतं त्याप्रमाणे साखर घालून घ्यायचे. दुधालासुद्धा बघा आपल्या छान असा रंगसुद्धा आलेला आहे. तर साखर जी आहे ती छान अशी आपली एकदम मिक्स करून घ्यायचे, पूर्णपणे वितळून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर आता साखरसुद्धा मी व्यवस्थित अशी वितळून घेतलेली आहे. तर आपण आता ह्याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये दोन तीन तासासाठी ठेवून देऊयात, म्हणजे छान असं सेटसुद्धा होईल आणि थंडसुद्धा होईल. तर आता आपण दूध जे आपलं आहे ते दोन तास ठेवलं होतं, तर इथे बघा मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर आपलं बघा मस्त असं कस्टर्ड मिल्कशेक तयार झालेलं आहे. छान असं दाटसरपणासुद्धा आलेला आहे बघा. खूप टेस्टी लागतं हे आपलं कस्टर्ड मिल्कशेक. तर इथे मी ग्लासामध्ये ओतून दाखवते, ओतण्यावरूनच तुम्हाला कळलं असेल की कसं झालं आहे ते. तर तुम्ही अशा पद्धतीने हे कस्टर्ड मिल्कशेक बनवून बघा, मुलंसुद्धा फार आवडीने पितील. तर इथे आपलं कस्टर्ड मिल्कशेक मस्त असं तयार आहे. तर आपण एक लिटर दुधामध्ये आहे ना आपलं ह्या ग्लासाच्या अंदाजाने चार ग्लास इतकं झालेलं आहे. म्हणजे ग्लास हे थोडे मोठे आहेत, तर चार ग्लास इतकं आपलं हे कस्टर्ड मिल्कशेक बनलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडेल. आता गरमी आहे तर गरमीतून मुलं सुद्धा आवडीने पितील. तर तुम्हाला आपली ही कस्टर्ड मिल्कशेकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.